नमस्कार मित्रांनो, आज शनिवार 16 ऑगस्ट 2025. आज दुपारनंतर रात्रीला आणि मध्यरात्रीला महाराष्ट्रातील या 28 जिल्ह्यात पावसाचा जोर हा कायम राहणार असल्याची माहिती हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर सध्या बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले असल्यामुळे पावसाला वातावरण पोषक तयार होऊन महाराष्ट्रात काही भागामध्ये झडीच्या स्वरूपाचा पावसाची शक्यता तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर प्रामुख्याने यामधील आज कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाटमाथा या भागात ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली असून मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली आणि लातूर या जिल्ह्याला पावसाचा जोरदार पावसाचा येलो अलर्ट तर काही भागामध्ये झडीच्या स्वरूपाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला असून हे पावसाळी वातावरण पुढील 2 ते 3 दिवस कायम राहणार असून पुन्हा काही भागात पावसाची उघडीप राहणार आहे. पुन्हा एकदा गुरुवारपासून बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र तयार होणार असल्यामुळे पुन्हा गुरुवारपासून पावसाचा जोर हा वाढणार असल्याची माहिती आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.